मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, भव्य दिवस पाच तारखेला मैदान होतं आहे मित्रांनो. श्री दत्त जयंतीनिमित्त हिंद केसरी किताबाचं मैदान होतं आहे वडकी येथे मित्रांनो. भव्य दिव्य अशा मैदानासाठी मित्रांनो, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मित्रांनो, करोडी छत्रपती संभाजीनगरकरांचा ट्रिपल हिंद केसरी लखन मित्रांनो. मित्रांनो, लखनचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे वडकी हिंद केसरी किताबाच्या मैदानासाठी मित्रांनो. आणि मित्रांनो, या मैदानासाठी लखनचा पैरा असणार आहे मित्रांनो शेवाळे आबा यांचा पाखऱ्या मित्रांनो. मित्रांनो, पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. ट्रिपल हिंद केसरी करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि मित्रांनो शेवाळे आबा यांचा पाखऱ्या मित्रांनो. मित्रांनो, ही टॉपची जोडी मित्रांनो पाच तारखेला पळताना दिसेल. तरी मित्रांनो, या गाडीसाठी मित्रांनो खूप खूप शुभेच्छा.